शाक्त जिजाहुली तु वन्दना प्रेर दिशा भुक्तदा भुक्त तु जनाना गुला तुझा नामृतीने प्रकाश आती ना मनी ही प्रवाही कुलावंनी गाना सुखी अंग अंग खरा धर पाता शिवातात जिजाहु पुरावन्देर दिशाक्तदाई दिशाक्तदाई या ठिकाणी जी जाऊच्या वंधने अतिशय चैतन्याचं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि एक नवी ऊर्जा आपल्या सगळ्यांना मिळालेली आहे आणि ही ऊर्जा आम्हाला अशीच आयुष्यभर पुरु अशी मी या ठिकाणी जिजाऊ चरणी प्रार्थना करते आणि यानंतर या ठिकाणी जिजाऊच्या भूमिकेत असलेली प्रियांशी राऊत या जिजाऊ विषयी आपले दोन शब्द व्यक्त करेल अशी मी तिला विनंती करते అష్టావధాన జాగృత అష్ట ప్రధాన దేశిత న్యాయాలంకార మండిత శాస్త్ర శాస్త్ర పారంగత రాజనీతి ధురంగ